नवीन नाशिकच्या प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये राजरत्न गार्डन इथं नागरिकांसाठी उभारण्यात येत असलेल्या सभामंडपाचं भूमिपूजन आमदार सौ सीमाताई तसंच महेश हिरे यांनी श्रीफळ वाढवून तसंच कुदळ मारून शुभारंभ केला. यावेळी नागरिकांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून उत्साही वातावरणात भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचा आयोजकांकडून पुष्पगुच्छ तसंच शाल श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. नागरिकांसाठी समाजाच्या गरजा आणि आकांक्षा पूर्ण करणं, त्यांच्या शारीरिक, मानसिक आणि भावनिक मनोरंजनात्मक उपक्रम, आरोग्य आणि निरोगीपणा, विशेषतः परिसरातील नागरिकांसाठी तयार करण्यात येत असलेल्या शैक्षणिक उपक्रमांसाठी हे सभामंडप केंद्र म्हणून काम करेल, असं प्रतिपादन आमदार सीमाताई हिरे यांनी यावेळी बोलताना केलं.
सभामंडपाचं भूमिपूजन होत आहे. जवळपास वीस लाख निधी देऊन आज हा सभामंडप तयार होणार आहे. इथे या हॉलमध्ये आणि या परिसरात येण्याचा मला कायम योग आलेला आहे, कारण आपण इथे यापूर्वी अभ्यासिका होती, त्यानंतर तिथे काही अनेक कार्यक्रमांचं देखील आयोजन करण्यात येत होतं, परंतु आज तिथे आरोग्य केंद्राचं सुरुवात झालेली आहे आणि हा सुद्धा उपक्रम आपले आदरणीय केंद्रीय मंत्री भारतीताई पवार यांच्या माध्यमातून नाशिक महानगरपालिकेची काही सामाजिक सभागृह आहेत तिथे हा उपक्रम केलेला आहे, जेणेकरून लोकांना आरोग्याच्या काही समस्या असतील तर त्या तिथे त्यांना तातडीने सोडवता येतील. त्याचबरोबर आपल्या राजरत्न नगरमध्ये स्वामी समर्थ केंद्र हे अतिशय जुनं होतं, तिथे जवळच लागून आपण सभामंडप बांधलेला आहे. शिवमंदिर जे होतं आपल्या जवळ रात्र राजरत्न नगरमध्ये तिथे देखील आपण सभामंडप बांधला. त्याचबरोबर महाकाली चौक इथे जॉगिंग ट्रॅक आपण सुरुवातीला तिथे तयार केला आणि आपल्या प्रभागातला सगळ्यात मोठा प्रश्न पेलिकन पार्कचा होता, जो आता सगळ्यांनी आपल्याला सांगितला.
छत्रपती शिवाजी उद्यान हे आता या नावाने आपण तिथे सुरुवात केलेली आहे. तिथलं जवळपास पन्नास टक्के काम हे आतमधलं सुशोभीकरण असेल, गार्डन असेल, काही बांधकाम असेल, ते आता पूर्ण झालेलं आहे. आपल्याला आता शंका असेल की अजून आम्ही तर तिथे गेलो नाही किंवा आम्ही काही पाहिलं नाही, परंतु लवकरच त्याचं देखील लोकार्पण होईल. त्याही कामाला सुरुवात केलेली आहे. पुढच्या टप्प्यातलं जे बांधकाम होतं ते आता बाकी होतं, ते आता सुरू झालेलं आहे काही दिवसांपूर्वी आणि लवकरच अतिशय सुसज्ज असलेलं उद्यान हे आपल्या सिडकोवासियांना इथे मिळणार आहे. आणि
उपस्थित ज्येष्ठ नागरिकांनी आमदार सीमाताई हिरे यांचे आभार मानत राजकीय वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.
एक सभा मंडपाचा साठी जो कित्येक दिवसापासूनचा लांबणीवरचा पडलेला प्रश्न आहे तो अल्पावधीत ताईंनी निवारण केला आणि या ठिकाणी सभा मंडपाचं उद्घाटन केलेलं आहे. असंच कार्य त्यांनी सतत करत राहावं, परमेश्वर त्यांना कार्यात यश देईल. तसं हा कामगार वस्ती म्हणून गणला जातो आणि यांचे सामान्य प्रश्न असतात, यांना पाण्याचा प्रश्न असतो, आज जो भेडसावतोय त्याही प्रश्नाचं ते मार्गी लावतील अशी मी त्यांना विनंती करतो. आणि साहेबांनी सांगितलं कॅबिनेट मंत्री, अहो कॅबिनेट मंत्रीच होतील याबद्दल वाद.
जमले तुम्हाला पण तुमचं पण या ठिकाणी आपण सभामंडपासाठी भूमिपूजन सभामंडपाच्या भूमिपूजनासाठी जमलेलो आहेत. सीमाताईंनी तर अनेक वेगवेगळ्या ठिकाणी रोजचंच त्यांचं कार्यक्रम चालू आहेत. सभामंडप म्हणा किंवा कुठल्या ना कुठल्या भूमिपूजनचं, काल जलतरण तलावाचं इंदिरानगरला त्यांनी खूप छान कार्य कार्यक्रम घेतला, तिथे त्यांचं हे झालं, भूमिपूजन झालं. त्याचप्रमाणे त्यांच्या कार्यालयात जसं बरके नानांनी सांगितलं, कार्यालयात कंटिन्यू गर्दी असते त्यांच्या, त्यांचे तीन ठिकाणी कार्यालय आहेत. तर वेगवेगळ्या ज्या योजना आलेल्या आहेत सरकारच्या, महिलांसाठी असो किंवा मुला लहान मुलींसाठी असो, त्या त्या सगळ्या योजना ताईंच्या ऑफिसमध्ये गेल्यानंतर काही कागदपत्र जमा केल्या.
आपल्या आमदार सौ सीमाताई हिरे यांनी या सिडको भागाचा कायापालट करून दाखवलेला आहे. मग तुम्ही बघितलं असेल, या भागामध्ये अनेक असे प्रश्न होते जे गेले अनेक वर्षापासून आपण सगळेजण याला सामोरे जात होतो. मग या भागामध्ये वीज तारांचा प्रश्न असेल, पेलिकन पार्कचा प्रश्न असेल, पोलीस स्टेशनचा प्रश्न असेल, रस्त्यांचा प्रश्न असेल, पाण्याचा प्रश्न असेल आणि असे अनेक प्रश्न त्यांनी या ठिकाणी मार्गी लावले. आणि गेल्या दहा वर्षामध्ये आपण बघतोय आमदारताई जशा या ठिकाणी आमदार झाल्या त्यांनी विकास कामांचा जसा सपाटा लावला, आम्ही दर शनिवार रविवारी कुठल्या ना कुठल्या त्यांच्या विकास निधीतून या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भूमिपूजन होत असता आणि असे अनेक भूमिपूजन आम्ही बघितले व अनेक लोकार्पण आम्ही बघितले. खरं म्हणजे ताई, मी तुमच्या मनापासून धन्यवाद.
या प्रसंगी ज्येष्ठ नेते महेश हिरे, शिवाजी नाना बर्के, सोनालीताई ठाकरे, रश्मिताई हिरे, राजेंद्र जडे, प्रवीण सोनवणे, R R Patil, Subodh Nagpure, Rohan Kankate, advocate Parmanand Patil, Yogesh Deore, Narayan Thoke, Chaudhari sir, advocate Khalkar, Ravi Nagare, Abhishek Rokle, Vaise मामी, महेश कांबळे, कदम मामा आदी मान्यवर उपस्थित होते. तसंच भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी तसंच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. किरण आहेर, NEWS TODAY, Nashik.